नमस्कार मित्रांनो, Yojna Sarkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
मित्रांनो, सर्वात प्रथम युएनचा पासवर्ड कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर आपल्याला युएन नंबर पासवर्ड विचारतात. आपल्याकडे पासवर्ड नाहीये, त्यामुळे आपण खाली फॉरगॉट पासवर्डचा एक ऑप्शन दिसेल, या फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. फॉरगॉट पासवर्डवरती जसं तुम्ही क्लिक करा तर इथे आपल्याला थोडी माहिती द्यायची आहे. पहिल्यांदा युएन नंबर, युएन नंबर कसा काढायचा यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तो पाहून घ्या. तर आपला युएन नंबर इथे टाका, त्यानंतर नाव टाकायचं आहे. आधार कार्डवरती जसं नाव असेल तसंच नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, आधार कार्डवरती जी काही जन्मतारीख असेल तीच इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मेल आहात, फिमेल आहात, पुरुष स्त्री जे काही ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे ऍक्सेप्ट करायचं आहे आणि जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकून आपल्याला खाली आहे तसा कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट ऑथरायझेशन पिन वरती क्लिक करायचं आहे. ही माहिती अचूक टाकायची, व्यवस्थित टाकायची, आधार कार्डवर जशी आहे तशीच टाकायची आहे. आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओटीपी पाठवला जाईल, तो ओटीपी या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड विचारलेला, एक पासवर्ड बनवायचा आहे, तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीने, आणि तोच पासवर्ड तुम्हाला खाली कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा टाकायचा आहे. तर ओटीपी आलाय, मी इथे ओटीपी टाकतो. न्यू पासवर्ड तुम्हाला जो हवा आहे तसा पासवर्ड तुम्ही बनवू शकता. फॉर एक्झाम्पल तुमचं नाव at the rate one two three, तसंच कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा तुम्हाला तोच पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आहे. आणि इथे लेफ्ट साईडला पहिला ऑप्शन आहे व्हेरीफाय, या व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती जर तुम्ही क्लिक कराल तर तुमचा पासवर्ड इथे चेंज झालेला दिसेल तुम्हाला आणि इथे दाखवलं जाईल your password has been successfully change, please click here to log in. त्यानंतर तुम्ही क्लिक here वरती क्लिक करा आणि तुम्ही आता तुमचा युएन नंबर तुम्हाला माहित झाला, पासवर्ड तुम्ही तयार केला, युएन नंबर पासवर्ड टाकून तुम्ही आता साइन इन करू शकता, लॉग इन करू शकता आणि आपली माहिती सगळी पाहू शकता. आता आपल्याला जो काही केवायसी आहे, पासवर्ड कसा बनवला ते समजलं, आता केवायसी करायची. आता केवायसी करण्यासाठी आपल्याला युएन नंबर पासवर्ड लागतो, हे दोन्ही आता तुमच्याकडे आहे. जो काही युएन नंबर आहे तो या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर जो काही पासवर्ड तुम्ही बनवला होता आता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि खाली साइन इन बटनावरती क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर जो काही ओटीपी आहे तो तुमच्या मोबाईलवरती पाठवला जाईल, तो ओटीपी इथे या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. आता भरपूर जण म्हणताल की केवायसी का करायची, कारण बँक अकाउंटची केवायसी केल्याशिवाय तुम्ही पीएफ काढू शकत नाही, त्यासाठी आपल्याला केवायसी करायची. तर आता हा ओटीपी टाकून सबमिट करूयात. आता केवायसी करण्यासाठी तुम्हाला वरती भरपूर ऑप्शन दिसतील, home, view, manage, account, online service. आपल्याला मॅनेज वरती क्लिक करायचं आहे आणि तीन नंबरचा पर्याय आहे केवायसी, या केवायसी ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. केवायसी ऑप्शन मध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे तीन बटन दिसतील, ज्यामध्ये बँक, पॅन, पासपोर्ट तीन ऑप्शन तुम्ही ऍड करू शकता. सगळ्यात पहिला जो मॅन्डेटरी ऑप्शन आहे ते बँक. बँक अकाउंट आपल्याला मॅन्डेटरी अकाउंट ऍड करावंच लागतं. दुसरं आहे पॅन. पन्नास हजारच्या वरती जर पीएफ गेला तर पॅन कार्ड हे कंपल्सरी आहे. तर आपण हे दोन्ही आत्ताच ऍड करून घेऊ. इथे बँक वरती क्लिक करा आणि पॅन कार्ड वरती क्लिक करा. तर खाली तुम्हाला दोन्ही ऑप्शन ऍड करायचे येतील. पहिल्यांदा बँक अकाउंट नंबर इथे टाकायचे आहे तुम्हाला व्यवस्थितरित्या. बँक अकाउंट नंबर या बॉक्समध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या टाका. त्यानंतर कन्फर्म बँक अकाउंट नंबर, पुन्हा एकदा बँक अकाउंट नंबर व्यवस्थित टाका. त्यानंतर बँक I F C, जो काही बँकेचा I F C code आहे तो इथे व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला व्हेरीफाय करायचा ऑप्शन येईल, तो I F C code verify होईल आणि ते पहा व्हेरीफायचा ऑप्शन आलाय, verify I F S C. Verify I F C वरती क्लिक केल्यानंतर काय होईल, तो I F C code verify होईल कोणत्या ब्रँचचा आहे. तुमची जी काही ब्रँच असेल ती ते चेक करून घ्या, बरोबर आहे का. बरोबर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि पॅन डिटेल्समध्ये आपला जो काही पॅन कार्ड नंबर आहे तो इथे आपल्याला खाली पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर ऍक्सेप्ट वरती क्लिक करायचं आहे. तर इथे मी पॅन डिटेल्समध्ये पॅन कार्ड नंबर इथे टाकू शकता. आता हे सिक्युरिटी पर्पजसाठी मी ब्लर केले, तर या बॉक्समध्ये आपल्याला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. Account number, PAN card number सगळे टाकल्यानंतर खाली ऍक्सेप्ट करून सेव्ह बटन दिसेल इथे तुम्हाला. या सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेव्ह बटनावरती क्लिक कराल तर इथे थोडं लोडिंग होऊ शकतं आणि जर फेल्ड वगैरे झालं तर तुम्ही पुन्हा ट्राय करू शकता. तर मी ते पुढे आलेलो आहोत. अशा पद्धतीने येईल. तुमच्या आधार कार्डला जो काही नंबर लिंक आहे त्यावरती एक ओटीपी पाठवला जाईल, तो ओटीपी टाकून इथे सबमिट करायचा आहे. फक्त बँकची माहिती, अकाउंट नंबर वगैरे सगळं बरोबर आहे का एकदा चेक करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही इथे चेक करू शकता आपलं बँक अकाउंट आणि पॅन कार्ड इथे गेलेलं आहे पुढे अप्रुव्हलसाठी. आता जे काही डिजिटल सिग्नेचर आहे ते तुम्ही ज्या कंपनीमध्ये कामाला असाल, कॉन्ट्रॅक्ट ज्याचं असेल तुमचं, तर त्या कंपनीला तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपलं जे काही बँक अकाउंट आहे, पॅन कार्ड आहे ते अप्रूव्ह करून घ्यायचं आहे. एका दिवसात होतं, दोन दिवसात होतं, तुमचं कंपनी किंवा कॉन्ट्रॅक्ट जेव्हा अप्रुव्हल करेल त्यानंतर ते अप्रूव्ह दाखवलं जाईल. तुमचं अप्रूव्ह झाल्यानंतरच तुम्हाला जे काही पीएफ आहे तो काढता येईल आणि पीएफची कामं करता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला जे काही केवायसी आहे ती केवायसी करायची आहे आणि कंपनीला कॉन्टॅक्ट करून जे काही आपलं स्टेटस आहे ते अप्रूव्ह करून घ्यायचं आहे. काही दिवसांनी इथे तुम्ही चेक करू शकता अप्रूव्ह झालेला आहे का नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही केवायसी करू शकता. महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा.